सगळे अलीकडे या, सगळे अलीकडे या. एक रोड एक बाजू मोकळी ठेवा. वाहतुकीसाठी अडथळा होणार नाही याची काळजी घ्या आणि तिकडचा रोड मोकळा ठेवत ठेवा. अलीकडे या सगळे.
हा जो कायदा आहे, शासनानं जो ड्रायव्हर म्हणजे वाहन चालकावर जो राबलेला आहे कायदा, ही काळा कायदा आणि चुकीचा कायदा आहे. ह्या कायद्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मोटरसायकलपासून तर मोठ्या गाडीपर्यंत, ट्रक असो किंवा मग कोणतीही गाडी असो, हा कायदा असा आहे की ह्या ड्रायव्हरनं, कोणत्याही ड्रायव्हरनं अगर ॲक्सिडेंट झालं, ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा, कठोर शिक्षा आहे आणि त्याला 7 लाख रुपये दंड असा आकारलेला आहे. माझ्या मित्रांनो, अगर समजा हा ड्रायव्हर तर कोणी असं जाणून बुजून तर त्यानं ॲक्सिडेंट करणार नाही, परंतु जो लोक आत्महत्या करतात, आत्महत्या केल्यानंतर ती पण त्याच्यावरच लागू होणार आहे. मोटरसायकल अगर कोणत्या ट्रकला किंवा टेम्पोला किंवा कारला येऊन धडकली, धडकल्यानंतर मोठ्या गाडीवरच ती गुन्हा दाखल होत असते. असं नाही की ते छोट्या गाडीवर गुन्हा दाखल होत आहे. तर ही काय कोणती बाब भावणारी नाही आहे. हा ड्रायव्हर हजम करणार नाही आहे. म्हणजे ड्रायव्हरला 5-7 हजार रुपये महिन्याला पगार असते. त्या पगारीमध्ये त्यांनी 10 वर्ष जेलमध्ये जायचं, मग तिची जामीन बिमीन करत बसायचं आणि 7 लाख रुपये घर बी विकून त्यांनी केलं पूर्ण, तर ती होणार नाही. ह्या ड्रायव्हरांनी वाहतूक संघटनेला आम्हाला हे मान्य नाही. ह्या शासनाने हे कठोर जो काल कलम लागू केलेलं आहे, कठोर कलम रद्द करावं. अगर कलम रद्द नाही केलं तर हा आम्ही रोडवर उतरू, आम्ही कठोरपणे आंदोलन करू आणि भारत देशाला आम्ही दाखवू की आम्ही बी ड्रायव्हर आहोत तर कसे आहोत आणि आम्ही कोणत्या बी गाडीवर, कोणाच्या बी गाडीवर आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही. मग ते पंतप्रधान असो किंवा मुख्यमंत्री असो या अजून कुणी असो, तर त्या गाडीवर आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही. आम्ही शेती करू, आम्ही काय बी करू, मजुरी करू, आम्ही आमची जीव आणि आमचे लेकरं बाळ पाळू, परंतु आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही. आम्ही ह्यासाठी शासनाचा मग तीव्रपणे आम्ही निषेध करतो.
हा संप किती दिवस चालणार आहे?
हा संप आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, 4 तारखेपर्यंत ऑल इंडियामधले जेवढी वाहतूक संघटना आहेत ही निवेदन देतील. हा निवेदन पूर्णपणे पंतप्रधान यांच्या दालन्यात जाईल. त्यानंतर त्यांनी विचार करतील.
ह्याच्यामध्ये काय करायचं काय नाही तोवर ही आंदोलन स्टॉप होणार आहे. आता आमची दुसरी मिटिंग मुंबईला आहे. त्या मुंबईच्या मिटिंगमध्ये महाराष्ट्रामध्ये काय होत आहे ती त्याच्यामध्ये काय घडल ती समोर येईल. त्यानंतर मुंबईनंतर एक दिल्लीची ऑल इंडियाची एक मिटिंग होणार आहे. त्या मिटिंगमध्ये अगर ही रद्द कलम झालं तर ठीक आहे, अगर कलम रद्द नाही झालं तर आंदोलन पुढं चालत राहील, त्याला मुदत राहणार नाही.
याच्यामध्ये किती
सायकलपासून तर मोठमोठ्या गाड्या ट्रकपर्यंत पूर्ण सामील आहेत. मोटरसायकल बी एक ड्रायव्हर आहे, ज्याच्याकडं लायसन आहे तो पण ड्रायव्हर आहे, तो पण आमच्या सोबत आहे. बाकी सगळे आमच्यासोबत. अशी कोणतीच संघटना वाचलेली नाही की जो आमच्यासोबत नाही.
नाव सांगा.
मैनुद्दीन पठाण, मी उस्मानाबाद जिल्हा मोटर मालक महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे आणि ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी आहे.
ओके.
पिनल कोड जे सेक्शन आहे 279, 304, 279 सेक्शन जी आहे ती फक्त रॅश अँड ड्रायव्हिंगसाठी आहे. 304 हे कधी होणार? तो मयत झाल्यानंतर ॲक्सिडेंटमध्ये. आता मयत झाल्यानंतर प्रत्येक गाडीला, प्रत्येक वाहनाला इन्शुरन्स काढलेला असतो. इन्शुरन्सचा मुद्दा काय आहे? इन्शुरन्सचा एम काय आहे इन्शुरन्स स्थापनेची? जो काही मयत ॲक्सिडेंटमध्ये मरल त्याला ड्रायव्हरच्या अगेन्स्ट त्याच्याकडून पैसे वसूल कशाला करायचं?
Rupees 20 received.
इन्शुरन्सचं काय काम आहे? हे आमचं मूळ उद्देश आहे सर. आणि ड्रायव्हर जे आहे, ज्याच्याकडं लायसन आहे, म्हणजे टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, फोर व्हीलर असो, ही जी काय सगळे जी काय लायसन होल्डर आहेत ते सगळे या आमच्या आंदोलनामध्ये सामील आहेत. आमचं म्हणणं सरकारला असंच आहे की हा जो सेक्शन आहे तो फार अन्याय करणार आहे. जर असे कायदे प्रचलित झाले, कायदा लागू झाला तर पूर्ण चक्काजाम होईल, पूर्ण इंडियामध्ये चक्काजाम होईल आणि ड्रायव्हर गाडी चालवण्यास उपलब्ध होणार नाही. मग भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती पूर्ण चक्काजाम होणार आहे. त्याच्यामुळं आमचं सरकारला निवेदन असं आहे की त्यांनी जे काय कायदा केलेला आहे तो काळा कायदा आहे, तो रद्द होणं गरजेचं आहे. कारण इन्शुरन्स आहे तो 7 लाख, आता 10 लाख आता प्रोव्हिजन आहेच. सध्या प्रचलित जे आहे इंडियन पिनल कोडमध्ये शिक्षा आहेच ना, मग त्यामध्ये वाढ कशासाठी? जर अशी वाढ करायची असेल तर आम्हाला त्यामध्ये मीटिंग कॉल करायला पाहिजे, आमच्या संघटनेला सामील करायला पाहिजे त्यांनी आमच्या मग तसं करा, मग इन्शुरन्स पॉलिसीचं कांड बंद करा. इन्शुरन्सचं एम काय आहे? जो काय समोरच्याला अपघात होईल म्हणून जे काय दुखापत होईल, मृत्यू होईल, त्यांना ते पैसे मिळेल. मग ड्रायव्हरचं त्याचं इंटेन्शन, अपघात म्हणजे अपघात असतो सर. अपघात जी केलेला असतं तो इंटेन्शन नसते, त्याला मारायचंच म्हणून केलेलं नसतंय ड्रायव्हर, त्याच्या अनावधानानं होत आहे, त्याचं मतलबच अपघात आहे. अपघात म्हणजे काय? अचानक झालेली घटना आहे, त्याचं इंटेन्शन नसतं की मारा. मर्डरमध्ये बी मारलेला मयत झालेला असतं माणूस आणि 304 यामध्ये रॅश अँड निग्लिजनमध्ये मेलेलं असतं, त्याच्यामध्ये फरक काय आहे? आता शिक्षा पण 302मध्ये शिक्षा मर्डर जी असते त्याच्यामध्ये इंटेन्शन असते, त्याचं इंटेन्शन असतं त्याच्यामध्ये तो मेलेला असतं, ह्याच्यामध्ये मेलेलं असतं. पण कायद्यामध्ये जो अगोदरच जे काय केलेलं आहे त्याच्यामध्ये शिक्षा कमी केलेली आहे 304 मध्ये. आता ही जी वाढलेली आहे ना ते सेक्शन शिक्षा कमी करावी, जी काय प्रचलित आहे तो कायदा सफिशियंट आहे. तर आमचं म्हणणं सरकारला असं आहे की जी काय प्रचलित कायदा जी तयार केलेला आहे ती रद्द करण्यात यावी.